नमस्कार, मी प्रतीक कोल्हे, खासदार माझामध्ये आपलं स्वागत. आपण रोज एकेका खासदारांबरोबर गप्पा मारतो आहोत. तुमच्या मतदारसंघातले जे प्रश्न आहेत, तुमच्या मतदारसंघातल्या ज्या काही समस्या आहेत त्या आपण त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. माध्यम आहे ते म्हणजे star majha. आज आपण गप्पा मारणार आहोत nashikचे नवनिर्वाचित खासदार sameer bhujbal यांच्याशी. समीरजी, खासदार माझामध्ये तुमचं स्वागत आणि हार्दिक अभिनंदन. सगळ्यात आधी तुमचं, तुम्हाला आता पाच वर्षांचा जो कालावधी मिळणार आहे त्यामध्ये आम्ही अपेक्षा करतो आहोत की तुम्ही सगळी जी स्वप्न आहेत तुमच्या मतदारसंघातली ती सगळी स्वप्न पूर्ण कराल अशी आम्ही अपेक्षा करतो. समीरजी, सगळ्यात आधी तर मी सुरुवात करणार आहे ती म्हणजे या मुद्द्याला घेऊन की nashikची आत्ताची जी प्रतिमा दिवसेंदिवस होत चालली की स्थानिक गुंडगिरी वाढत चाललेली आहे, तुम्ही यावर कसा आळा कशा प्रकारे त्याला आळा घालण्याचा प्रयत्न करणार आहात?
सर्वप्रथम मी नाशिककरांचे आभार व्यक्त करतो की त्यांनी मला संधी दिली, त्यांचा त्यांच्यासाठी सेवेसाठी काम करण्याची त्यांनी मला संधी दिली, माझ्यावर जो विश्वास दाखवला त्याबद्दल मी सर्वप्रथम सर्व nashikच्या जनतेचा आभारी आहे. आणि nashikसाठी जे काही मी प्रचाराच्या निमित्ताने काही मुद्दे मांडले आहेत ते त्या विषयावर मी बोलणार आहे. आपण जो प्रश्न विचारला आहे तो गुंडगिरी संदर्भातला आहे. बरेच दिवस झाले वेगवेगळ्या प्रकारे गुंडगिरी, काही जाळपोळीचा प्रश्न होतो, काही लुटालुटीचे प्रश्न असे अनेक चालले होते. मी सुद्धा मध्ये येऊन गेलो आणि मी डिव्हिजनल कमिशनरच्या ऑफिसमध्ये कमिशनर वगैरे सगळे आयुक्त, कलेक्टर यांची मिटिंग सुद्धा घेऊन त्यांना कडकपणे सांगितलेले होते, कुठल्याही पक्षाच्या कुठल्याही नेत्याच्या प्रेशर खाली न येता काडे कठोरपणे कारवाई करून जे कोण लोक असतील त्यांना शिक्षा द्यायलाच पाहिजे, जेणेकरून जोपर्यंत nashik हे सुरक्षित आणि शांतता होत नाही.
समीरजी, मी थोडं तुम्ही आता म्हणताय त्याच मुद्द्याला धरून पुढे जातोय की तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे राजकीय हस्तक्षेप काही प्रमाणात nashikमध्ये होतो हे तुम्ही मान्य करता की नाही?
असं आहे की लोकांचेच म्हणणं आहे, तुमचे प्रेसवाले मीडियावाले म्हणतात की हा प्रेशर करतो तो प्रेशर करतो, म्हणून तुम्ही जो प्रश्न विचारला त्याच्यावर मी उत्तर दिलं की मी त्यांना क्लिअर कट सांगितलं की बाबा कोणाच्याही प्रेशर खाली तुम्ही काम न करता तुम्ही तुम्हाला दिलेले जे काही अधिकार आहे ते अधिकार काम करून जी काही कारवाई करायची आहे ती कारवाई करा, आणि त्याप्रमाणे त्यांनी कारवाई चालू केलेली आहे.
नक्कीच, ठीक आहे. आम्ही अपेक्षा करतोय. मुळात असं आहे की इकडे nashikचे जे मतदार आहेत त्यांच्या पण काही समस्या आहेत, त्यांचं सुद्धा काही म्हणणं आहे. म्हणजे अगदीच उदाहरण घ्यायचं झालं तर आता भद्रकाली स्टँड बाबत आम्हाला असे प्रश्न येत आहेत की तिकडची प्रगती का होत नाहीये. काही ठिकाणी जे nashikमध्ये व्हिडिओ वॉल व्हिडिओ हॉल जे निर्माण झालेले आहेत या सगळ्या समस्या सुटणार आहेत कधी?
नाही, असं आहे की मला आता फक्त जेमतेम काही दिवसच झालेत मी या पदावर आलेलो आहे आणि अधिवेशन चालू होतं, अधिवेशनात मला तिथे जावं लागलं. पण येणाऱ्या काळामध्ये nashik आणि nashikचा परिसर ह्या इकडे असणाऱ्या सगळ्या सुखसुविधा, त्याच्यामधलं असणारं इन्फ्रास्ट्रक्चर, त्यांच्या नागरिकांच्या होणाऱ्या गैरसोयी, ह्या सर्व लक्ष त्याच्यावर केंद्रित करून व्यवस्थितरित्या प्लॅनिंग करून ह्या गोष्टी होणार. एका दिवसात मी आज बोललो आणि उद्या होणार असं नाहीये, ह्याला कालावधी लागेल, त्याची जनतेची सुद्धा साथ लागणार आहे. कारण मी ज्या विजन घेऊन आलेलो त्या विजन पूर्ण करण्यासाठी मला जनतेची सुद्धा आणि आपल्या सहकाऱ्यांची, मीडियाची सुद्धा साथ लागणार आहे.
हम्म नक्कीच. त्यामुळे आता तुम्हाला जो काही कालावधी मिळालेला आहे त्यामध्ये मात्र तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे पूर्ण ह्या सगळ्याबाबतची पाहणी होईल. आपल्यावर आता संदीप भोर आहेत कल्याणहून.
हो, जरूर जरूर जरूर.
संदीपजी, विचारा तुमची काय समस्या आहे, काय प्रश्न आहे तुमचा?
सर्वप्रथम मी साहेबांना निवडून आल्याबद्दल धन्यवाद करू इच्छितो.
हम्म
साहेबांना जर मला भेटायचं असेल आणि कॉन्टॅक्ट करायचं असलं, कधी आणि केव्हा कसं करायचं?
हम्म तुमच्या संपर्कासाठी ते म्हणतायत.
हा, संपर्कासाठी मी माझा ॲड्रेस जो आहे तो दिलेला आहे, भुजबळ फार्म, चंद्राई बंगला, nashik, आणि त्याचा नंबर सुद्धा आपल्याला दिलेला आहे. आपण तो स्क्रोलवर फिरू शकता. या इकडे माझं ऑफिस चालू असणार आहे आणि त्याच्यानंतर येणाऱ्या काळामध्ये मी एक हेल्पलाईन सुद्धा डिक्लेअर करणार आहे.
नक्कीच समीरजी, तुमचा जो तुमचा जो संपर्कासाठीचा तो पत्ता आहे तो आम्ही आता आपल्या प्रेक्षकांना दाखवतो आहोत.
ज्या हेल्पलाईन
समीर भुजबळ संपर्क कार्यालय, भुजबळ फार्म हाऊस, चंद्राई बंगला, nashik. फोन नंबर आहे शून्य दोन पाच तीन दोन तीन नऊ चार तीन पाच एक. तर इथे तुम्ही संपर्क करू शकता. तुमचे खासदार समीर भुजबळ तुम्हाला इकडे उपस्थित होतील. तुमच्या ज्या काही समस्या असतील तुम्ही मांडू शकता. तर समीरजी, हा आपण पत्ता सर्वांना दाखवतो आहोत. आपल्याला विशाल यांचा फोन आलेला आहे.
हो,
विशालजी, तुमची काय समस्या आहे?
हां, हॅलो सर.
हा विशालजी,
हा बोला,
हॅलो सर.
हा बोला
विशालजी तुमचा आवाज येतोय, बोला.
बोला बोला, येतं ऐकायला.
हां, हॅलो सर. सर्वप्रथम तर मी त्यांना अभिनंदन करीन की ते nashikहून निवडून आले आहेत. मी त्यांना प्रश्न विचारू इच्छितो की ते nashikमध्ये शैक्षणिक विकासासाठी काय पावले उचलताल
धन्यवाद.
हम्म हम्म.
उचलतील?